महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा याकरिता म्हसवड येथील सुप्रसिद्ध चेतना मेगा मार्ट यांनी आयोजित केलेल्या हळदी-कुंकू कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद.
हलाखीच्या परिस्थितीतून आपल्याला कसं मोठं होता येतं याचं उत्तम उदाहरण म्हणजे आदरणीय काका आहेत. काकांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. त्यांनी त्यांचं कर्तृत्व आम्हाला आधीच सांगितलं, एवढा मोठा माणूस आहे आणि त्यांनी तुमच्यासाठी खास महिलांसाठी हा कार्यक्रम आयोजित केला.
आणि संवाद तर होईलच, पण त्याआधी चेतना मेगा मार्ट यांचे अनिल कुमार वोरा, रुपेश वोरा आणि मयूर वोरा या वोरा फॅमिलीचं मी मनापासून कौतुक करतो आणि आभार व्यक्त करतो की एवढ्या लांब आम्हाला या ठिकाणी बोलवलंय आणि आपलं मनोरंजन करण्याची संधी दिलेली आहे. खेळ पैठणीचा अगदी थोड्याच वेळात सुरू होईल, त्याचा आनंद तुम्ही घ्यालच. कोणी जिंकेल त्यांना खूप खूप शुभेच्छा, जे जिंकणार नाहीत त्यांना पण शुभेच्छा. पुढच्या वर्षी आणखीन खेळा, आणखीन जिंका. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे माझा एक डायलॉग फेमस आहे, ज्यां बऱ्याच लोकांनी त्याच्यावरती रील करून रील झालेले आहेत. तर तो डायलॉग असा आहे की सुगंध अशी लाजत जाऊ नको ग, का झाला भोकं पडत्यात माझ्या पार. आगा गा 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 गा. आणखीन एक डायलॉग आहे, कुणी काही बोललं मला की मी आपल्या खिशाला हात लावतो आणि म्हणतो, ए गौतमानी पैसा आहे आपल्याकडे, नाद नाही करायचा आपला. सो मला बोलवलं त्या ठिकाणी, thank you so much.
हा खेळ पैठणीचा, हा खेळ पैठणीचा, वहिनीच्या सन्मानाचा, वहिनीच्या आनंदाचा. हा खेळ पैठणीचा, हा खेळ पैठणीचा. देतो बहुमान, करतो सन्मान वहिनीच्या कर्तृत्वाचा. हा खेळ पैठणीचा, हा खेळ पैठणीचा, वहिनीच्या सन्मानाचा, वहिनीच्या आनंदाचा. हा खेळ पैठणीचा.
चेतना मेगा मार्ट मध्ये सर्वजणी आल्यात कशा नटून नटून थटून. उमेश रावांनी घेतलेली साडी दिसते बघा सगळ्यांमध्ये कशी उठून.
आ हा हा, क्या बात.
अमृता चौगुले.
हम्म.
चांदीच्या ताटात तिळगुळाची वाटी, अमररावांचे नाव घेते चेतना मेगा मार्टने ठेवलेल्या कार्यक्रमासाठी.
क्या बात, वा. क्या
सविता सुनील राऊत. रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, सुनील रावांचं नाव घेते होम मिनिस्टरसाठी खास.
कृष्ण म्हणतो हास खास, वा. द्या पलीकडे माईक.
देतो बहुमान करतो सन्मान वहिनीच्या कर्तृत्वाचा. हा खेळ पैठणीचा, हा खेळ पैठणीचा, वहिनीच्या सन्मानाचा, वहिनीच्या आनंदाचा. हा खेळ पैठणीचा, हा खेळ पैठणीचा. महाराष्ट्र धुरंधर करी महिलांचा आदर. हा खेळ पैठणीचा, हा खेळ पैठणीचा.
सौ मयुरी अभय लोखंडे. आजगर मदगर मदघरात टेबल, टेबलावर बशी, बशीत बटाट्याची फोड. अभयराव बघतात माझ्याकडे गोड, पण त्यांना अं, <clears throat> नाही, अं, अभयराव बोलायला फारच गोड, पण डोळे वटारून बघायची खोड.
हा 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 कुठे ते आता गावात आहेत ना, इथं नाहीत ना आलेले? बरं झालं, जाऊ दे. या.
गायत्री योगेश टावरे. म्हसवड गाव लय चांगलं, भोवतणी बंगलं, बंगल्याला दार, दाराला अ, दाराला माडी, माडीवर साडी, अ, हातावर भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा.
तुपासारखं रूप, जोडा,
योगेश रावांचं नाव घेते होम मिनिस्टर, आता मला तरी सोडा.
सोडा. क्या बात है.
हा खेळ पैठणीचा, हा खेळ पैठणीचा. उद्धव भाऊजी हो आपले भाऊजी, केपी भाऊजी देतात मान, खेळतात गेम सोपे. हा खेळ पैठणीचा, हा खेळ पैठणीचा, वहिनीच्या सन्मानाचा, वहिनीच्या आनंदाचा.
माझे नाव पूजा कुणाल गांधी. उखाणा घेते.
घ्या घ्या.
ज्या घरात असतो स्त्रीला मान, ज्या घरात असतो स्त्रीला मान, त्याच घरात असते लक्ष्मीचे स्थान. अ, चेतना मेगा मार्टच्या वतीने होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे आज खास. अ, कुणाल गांधींच्या पत्नीपदाचा मला आहे अभिमान.
क्या बात है, वा वा.
पैठणीचा.
देतो बहुमान, करतो सन्मान वहिनीच्या कर्तृत्वाचा. हा खेळ पैठणीचा, हा खेळ पैठणीचा, वहिनीच्या सन्मानाचा, वहिनीच्या आनंदाचा. हा खेळ पैठणीचा, हा खेळ पैठणीचा. महाराष्ट्र धुरंधर करी महिलांचा आदर. हा खेळ पैठणीचा, हा खेळ पै
आषाढी माही एकादशी, नागपंचमी कोणत्या दिवशी? पंचमीची पुसते जोडी, गणपतीने मारली उडी. गणपतीला करते लाडू, महालक्ष्मीला धाडू. महालक्ष्मीची पुसते वाटी, शिलंगणाने केली दाटी. शिलंगणाचं देते सोनं, दीपवाळीनं केलं येणं.
वा,
दीपवाळीची पुसते पंती, संक्रांत आली नेमती. संक्रांतीचं पुसते सुगाड, माही पुनव आली दुगाड. माही पुनवेची लोंबी, शिमगा आला झोंबा झोंबी. शिमग्याची पुसते होळी, रंगपंचमी आली खेळी. पंचमीचा खेळते रंग, पाडवा आला जबरदंग. पाडव्याची उभी करते गुढी, अखितीने मारली उडी. अखितीचा पुसते करा, चेतना मेगा मार्टने आयोजित केला आहे पैठणीचा खेळ खरा. किशोररावांचं नाव घेते, थोडा दमधरा.
वहिनीच्या सन्मानाचा, वहिनीच्या आनंदाचा. हा खेळ पैठणीचा, हा खेळ पैठणीचा.
तुमचे क्लासमेट आहेत का? माहेरी क्लासमेट काय घेत नाहीत बरं यांना घेऊन? जरा तुमचं प्रेमाचं वेल्डिंग इकडे पण घेऊन येत जा जरा, बरोबर? बरं, लग्नाची तारीख लक्षात आहे का सर? कधी?
तेवीस मार्च
तेवीस मार्च, साल
दोन हजार तीन.
दोन हजार तीन, बरोबर आहे का? वहिनीची जन्मतारीख कधी, बर्थडे कधी असतो?
आत्ताच झाला.
लिहून घ्या, आत्ताच झाला. तुमचं नाव, यांचं नाव लिहून घ्या, वाढदिवस आत्ताच झाला. कधी असतो तारीख वहिनी?
वीस
त्यांचा कधी असतो?
बावीस बारा.
बघा, बायका आहे ना कधीच विसरत नाहीत बरं का, पण हे आम्ही पुरुष आहेत लगेच विसरतो. चला हरकत नाही. कसा आहे वहिनीचा स्वभाव?
चांगलं.
यांचा कसा आहे स्वभाव? छान चांगला, छान चांगला, छान चांगला. यात आपला भरपूर वेळ जाईल. तुमच्या दोघांची प्रेमाची बिल्डिंग अशी छान शेवटपर्यंत टिकून ठेवा. खूप खूप चेतना मेगा मार्टच्या वतीने तुम्हाला दोघांना मनपूर्वक शुभेच्छा.
अरे ते महिना इतका चांगला कार्यक्रम केला अहो तुम्हाला सांगतो, अहो मेगा मार्टचा कार्यक्रम म्हणजे इतका चांगला, इतका डिस्काउंट आहे. तुला सांगतो, इथून पुढचा किराणा सगळ्या गोष्टी तुला तिथूनच घ्यायचं बरं का. इतकं चांगलं काम त्यांचं आहे. आणि विशेष म्हणजे आहे त्यांनी आज होम मिनिस्टर पण केलं बरं का. त्यामुळे.
हा खेळ पैठणीचा, वहिनीच्या सन्मानाचा, वहिनीच्या आनंदाचा. हा खेळ पैठणीचा, हा खेळ पैठणीचा, हा खेळ पैठणीचा, हा खेळ पैठणीचा.